भर रहिवासी वस्ती असलेल्या अंबापेठ परिसरातील तारासाहेब बगीचा येथे एका मुलीची छेडखानी करून तिला पळवण्याचा प्रयत्न झाला. या घटनेने शहरात एकच खळबळ माजली आहे. गुरुवारी सकाळी 11:30 वाजता ही घटना घडली. मुलीने झालेला प्रकार आईला सांगितला असता आईने शहर कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अज्ञात आरोपी विरुद्ध पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. शहरात मुलं पळवणारी टोळी सक्रिय तर झाली नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते. तेव्हा सावध राहण्याचं आवाहन सिटी न्यूज नागरिकांना करत आहे.
अमरावती शहरातील अंबापेठ येथील नाल्याच्या बाजूला असलेल्या तारासाहेब बगीचाजवळील नरसिंग मंदिराजवळ एक मुलगी ट्युशनवरून घरी परत जात असताना एका अज्ञात व्यक्तीने आवाज देऊन पत्ता विचारण्याच्या बहाण्याने मुलीसोबत छेडखानी करून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. गुरुवार 14 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजताची ही घटना आहे. मुलीने किंचाळी मारल्याने अज्ञात व्यक्ती पळून गेला. मुलीने तिच्या आईला हा प्रकार सांगितल्यानंतर आईने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध कलम 354, 12, 18 पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस करीत आहेत. दिवसाढवळ्या व भर रहिवाशी परिसरात घडलेल्या या घटनेने नागरिक भयभीत आहेत. मुलं पळविणारी टोळी सक्रिय तर झाली नाही ना, तेव्हा नागरिकांनो सावधान.